आपलं आरोग्य अबाधित राहण्यासाठी पथ्य हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो आपण गृहिणींनी मसाल्याच्या डब्यातून तो शिकावा. तुमच्या मसाल्याच्या डब्यात डझनभर औषधं आहेत, त्यावर जर अभ्यास केला तर तुमच्या कुटुंबातला एकही सदस्य आजारी पडणार नाही, तो निरोगी राहील. एवढं सामर्थ्य मसाल्याच्या डब्यात आहे, त्यावर आपण दृष्टिक्षेप टाकावा आणि त्याचा अर्थ समजून घ्यावा, हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी वास्तुविषयक धोरणात्मक पुढचं पाऊल सांगण्यासाठी ते आलेले आहेत. बऱ्याच घरांमध्ये काळ्या रंगाचे दगड कडप्पा स्वयंपाकघराला, जिन्याला, देवघराला वापरलेला आहे. त्याची परिणिती याची आहे की तिथे सतत आजारपण, सतत कर्जबाजारीपणा आणि जीवाचं बरं वाईट करण्यापर्यंत वेळ या स्थितीमुळे येते. म्हणून घरात बंद पडलेली घड्याळं असतील, फुटलेले भांडे, तुटलेल्या चपला, फाटलेले कपडे, या बाबी नसाव्यात. वास्तूचं वास्तूपण जपण्यासाठी इथे इंजिनियर, आर्किटेक्ट आलेले आहेत. तोडफोड न करता, समजा काळा दगड असेल तर तो तोडू नका, त्याला पिवळा, पांढरा, लाल ऑइल पेंट लावा, रंग बदला फक्त, बाकी काही करू नका, तोडफोड करत बसू नका. इतक्या सोप्या बाबी. ज्या ज्या घरात cancer रुग्ण आहेत तुम्ही त्यांचं घर जाऊन तपासा, तिथे आग्नेयला पाणी, काळ्या रंगाचा दगड असल्याशिवाय हे असाध्य आजार होऊ शकत नाही. म्हणून आपणाला कळकळीचं सांगणं आहे की आपली वास्तू एकदा डोळस बुद्धीनं तपासून घ्या, पाहून घ्या, आपणच आपल्या वास्तूचे डॉक्टर व्हा. सांगण्यासारख्या खूप बाबी आहेत, त्यासाठी या कार्यातून आपण ही सर्व विभाग जनतेपर्यंत सहानुभूतीपूर्वक पोचवावेत हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार म्हणून सेवानिवृत्त न्यायाधीश आणि वकील आलेले आहेत. गरजूंना मोफत मार्गदर्शन सांगणं खूप जरुरीचं आहे. रोज कायदे बदलत आहेत, देशात कायदे सर्वांनाच माहीत आहे असं नाही, म्हणून त्यांच्यापर्यंत कायदेशीर बाब ही पोचली जावी हा त्यामागचा मुद्दा आहे. म्हणून आपण सेवा केंद्रासंदर्भात, साप्ताहिक दैनिक सेवा केंद्रासंदर्भात, दरबारचे होणारे उत्सव संदर्भात इथे आमचे प्रतिनिधी आपणाशी संवाद साधतील. तर पुढचा विभाग प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधींसमेत काही विभागाचे प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय द्यावा. त्यात देश विदेश अभियान आहे, दुर्ग अभियान आहे, युवा प्रबोधन आहे, स्वयंरोजगार आहे, पर्यावरण प्रकृती विभाग आहे, पशु गोवंश प्रतिनिधी आहे, माहिती आणि तंत्रज्ञानासह याज्ञिकी प्रतिनिधी आलेले आहेत. त्या सर्वांनी आपला परिचय देऊन वादळ थांबवण्याचा ध्वज इथे उपलब्ध आहे. भूकंप रोज होऊन राहिलेत कुठे कुठे. मराठवाड्यात आता भूकंप व्हायला सुरुवात झालेली आहे. मराठवाड्यातल्या सेवेकऱ्यांनी त्या ठिकाणी जर हे भूकंप यंत्र स्थापन केलं तर पुढच्या घटना टळतील. म्हणून आपणाला या सर्व बाबी प्रकर्षानं सांगाव्याशा वाटतात. त्याचं आचरण अनुकरण आपण कृपया या कार्यातून सेवेकऱ्यांच्या ग्राम अभियानातून कृपया करावं. त्यानंतर कृषीशास्त्र पर्यावरण प्रकृती विभागांतर्गत शेताच्या बांधावर वृक्ष लागवड अभियान सुरू केलेलं आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 3 महिने हे अभियान चालणार आहे आणि अपेक्षित झाडं त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी लावणार आहेत. त्यानंतर 14 जुलैला नवी मुंबई विवाह मेळावा आयोजित केलेला आहे. 17 जुलैला देवशयनी तथा पंढरपूर यात्रा एकादशी आहे आणि आपली सर्व भाविकांची आणि सेवेकऱ्यांची गुरुपौर्णिमेची सुरुवात एकादशीपासून होते. म्हणून आपण 21 जुलैच्या गुरुपौर्णिमे पावेतो आपण स्वामींनाच पांडुरंग मानावं, कारण स्वामी हे भगवान विष्णू आहे, पांडुरंग हे भगवान विष्णू आहे, हे वेगळे नाहीत. द्वापार युगात भगवान श्रीकृष्ण ज्यावेळी द्वारकेत आले, द्वारका ते पंढरपूर हा जो प्रवास आहे हा ज्यांना समजला, ज्यांना पुंडलिक समजला त्यांना पांडुरंग समजून घेणं अवघड नाही. म्हणून महाराष्ट्रात हे सारे देव का यावेत? खरं तर सोन्याच्या द्वारकेमध्ये भगवान विष्णू श्रीकृष्ण रूपात राहिले, परंतु त्यांना वाटत होतं या सोन्याच्या नगरीत राहून उपयोग होणार नाही, माणसं घडणार नाही. पुंडलिकासाठी परब्रह्म आले का? या देशात जर पुंडलिक श्रावणबाळ तयार झाले नाहीत तर देवधर्म नष्ट होतील, कोणीही करणार नाही. म्हणून त्यांनी त्वरित निर्णय घेतला, या सोन्याच्या नगरीत राहण्यापेक्षा महाराष्ट्राच्या पुण्यनगरी पंढरपुरात आपण जाऊ आणि असे पुंडलिक तयार करू की जेणेकरून जगामध्ये आणि देशामध्ये मातृभक्ती, पितृभक्ती आणि राष्ट्रभक्ती ही गुण्यागोविंदानं नांदेल. म्हणून हा दृढ विश्वास आणि कल्पकता ही परमेश्वराला सुद्धा घ्यावी लागली. मागच्या युगात प्रभू रामचंद्र सुद्धा nashik ला येथे झाले द्वारकानगरी सोडून, हे आपणाला माहीत आहे. अयोध्या सोडून ते nashik ला आले आणि द्वारका सोडून हे पंढरपूरला आले. हे भवितव्य महाराष्ट्रानं देशाला, जगाला शिकवलेलं आहे. ज्या महाराष्ट्रात आपण राहतो हा महाराष्ट्र हा देशाचा हृदयस्थान आहे. म्हणून आपणाला अधिक सांगण्याची आवश्यकता नाही. शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती. आमच्या माता भगिनींनी तो समृद्ध आणि जिवंत ठेवलेला विभाग आहे. त्यांनी पुढे येऊन आपला परिचय देऊन आज अनेक काही नव्या भगिनी आलेल्या आहेत, त्यांना देवी, खंडोबा, गोत्र, नवरात्र हे कोण सांगेल? घरचे घरी या साऱ्या बाबी भगिनींना पुरोहितापेक्षा चांगल्या पद्धतीत करता आल्या पाहिजे. हा अथक प्रयत्न या विभागातून केला जातो. म्हणून आज काही भगिनी दोन समस्या घेऊन आलेल्या आहेत. त्यातली पहिली समस्या व्यसन बंदी. कुटुंबात आणि एक सदस्य अवधानानं किंवा अज्ञानपणानं अनेक प्रकारची व्यसनं करतात. ते तंबाखू असेल, मद्यपान असेल, धूम्रपान असेल, मांसाहार असेल, ही सारी व्यसनं भगिनींना वाटतं त्वरित बंद व्हावे, त्यासाठी त्या इथे आलेल्या आहेत. ज्या भगिनींच्या घरात शंकराची पिंड आहे किंवा रुद्रयंत्र आहे, ही व्यसनं बंद होण्यासाठी या सेवा अपेक्षित आहे. या <clears throat> शिवपिंडीवर आपण पाण्याचा अभिषेक करावा रुद्र म्हणून किंवा महिम्न म्हणून रोज, आणि ते तीर्थ हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी, मांसाहारी जे लोक असतील घरातले, त्यांना जर ते तीर्थ रोज तुम्ही युक्तीनं चहातून, पिण्याच्या पाण्यातून, जेवणातून दिलं, महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जाईल आणि सारे सदस्य निर्व्यसनी आणि शाकाहारी होते. हे भगिनींना पटत असेल तर त्यांनी थोडासा वेळ अध्यात्मात देऊन अनुभव अनुभूती घ्यावी आणि अन्य भगिनींना सुद्धा सांगावं की हा उपक्रम तुम्ही घरचे घरी करा, त्याला काही रुपया लागत नाही. समयदान हा महत्त्वाचा भाग आहे. तर दुसरा प्रश्न, काही भगिनींनी डोक्यावर वाढणारं कर्ज या संदर्भात विचारणा केलेली आहे. उत्तर आहे श्रीयंत्र. हे श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र हे लक्ष्मीचं वाहन आहे असं नाही, आणि तिला कमळ हे खरं तिचं वाहन आहे आणि तिला कमळं आवडतात, परंतु एवढी कमळं आपल्याजवळ आज नाही. म्हणून कमळाच्या फुलातून प्राप्त झालेलं बी त्याची केलेली माळ त्याला कमळगड्डा म्हणतात. कमळ समजून आपण ती माळ अर्पण करावी. दुसऱ्या हातात विष्णूंना आवडणारी तुळशीची माळ आहे, तुळस त्यांना आवडते. त्या माळेवर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र आणि व्यंकटेश स्तोत्र याचं पठण नित्यानं आपण दिवसभरात केव्हाही करावं. दर पौर्णिमेला लक्ष्मी प्राप्तीचं उपाय आपण करावेत. एक वाटीभर शिऱ्याचा प्रसाद बनवावा. 3 सुपाऱ्या पाटावर मांडून मराठी 5 अध्यायाची ही पोथी वाचावी. साध्या सोप्या पद्धतीत घरचे घरी सत्यनारायण करावा. तथापि ज्या भगिनी स्वतः सत्यनारायण घरच्या घरी करतात त्यांनी हात वरती करावेत. धन्यवाद. 50% हात वरती आहेत, 50% भगिनी नव्या आहेत. त्यांनी आमच्या भगिनींनी हात वर करणाऱ्या भगिनींनी त्यांना मार्गदर्शन करावं. रोज पंचमहायज्ञ करावेत. गाईला घासभर अन्न द्यावं, कावळ्याला घासभर अन्न द्यावं, चांगल्या अतिथीला भोजन किंवा लहान मुलांना गोळी बिस्किट द्यावी, त्याला मनुष्ययज्ञ म्हणतात. एका पेपरला तूप लावून अग्नीला पेटवणं त्याला देवयज्ञ म्हणतात. आता घरात गोऱ्या, सरपण, कोळशे राहिले नाहीत, पेपरला तूप लावून पेटवलं तरी चालेल, त्याला देवयज्ञ म्हणतात. 2 बोटात साखर मावेन एवढी कोपऱ्यात मुंग्यांना घालणं त्याला भूतयज्ञ म्हणतात. ही 5 कामं नित्यानं भगिनींनी करावी, कुटुंबात कोणी करावे, त्याला पंचमहायज्ञ म्हणतात. आणि ही गोष्ट महागडी नाही, सोपी आहे. म्हणून आपण कृपया याचा अनुयार्थ इतरांपर्यंत समजून सांगावा. मी अधिक वेळ आपला घेणार नाही. गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला आपण सामोरं जात आहोत. तथापि हे सारे मोठे आपण उपक्रम गुरुपीठावरही राबवत आहोत. तारीख 20 रोजी आपण nashik ते त्र्यंबक पालखी सोहळा आयोजित केलेला आहे. त्यात काही लाख भाविक आणि सेवेकरी त्या पालखीत सहभाग घेणार आहेत आणि मोठ्या पद्धतीनं ती गुरुपौर्णिमा गुरुपीठात साजरी करणार आहेत. हे कृपया आपण ध्यानात ठेवावं, हे कळकळीचं आवाहन. आपणाला पुन्हा एकदा गुरुपौर्णिमा पूर्वसंध्येच्या शुभेच्छा देऊन आपला योगक्षेम स्वामींनी चालावा. आपण 3 अध्याय 11 माळा जप करावा, परान्न वर्ज्य करावं, दिलेल्या सूचनांचं आपण कृपया पालन करावं, एवढंच कळकळीचं सांगून पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा धन्यवाद देऊन हात जोडून आपण प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री स्वामी समर्थ. प्रार्थनेनंतर पहिल्या गेटनं मौनानं भगिनी येतील. समाधीमठ औदुंबराला केवळ वळसा घालून दरबारात येतील. तदनंतर पाठोपाठ पुरुष वर्ग त्याप्रमाणे येतील. कृपया मौन पाळावं, दरबारात मुजरा करू नये, एवढंच कळकळीचं सांगून पुनश्च एकदा आपणा सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.